परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते भारतातील पहिल्या इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टरची अधिकृत नोंदणी. आप देख रहे हैं Umang News, हर खबर पर नजर हमारी, नजरिया आपका. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते भारतातील पहिल्या इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टरची अधिकृत नोंदणी झाली. शेतकरी आणि कष्टकऱ्यांसाठी हे एक मोठं पाऊल असून ट्रॅक्टरच्या खरेदीवर दीड लाखांचं अनुदान व नोंदणी मोफत दिली जाणार आहे. वाहतूक कोंडीवर बोलताना त्यांनी सांगितलं की घोडबंदर रोडचं काम सहा महिन्यात पूर्ण होईल आणि नवीन पार्किंग धोरणं राबवण्यात येणार आहे. हिंदी सक्तीविरोधातही त्यांनी भूमिका मांडली. मराठीसाठी मी खंबीरपणे उभा राहणार असं त्यांचं म्हणणं आहे. येऊर जंगलात होणाऱ्या धांगडधिंग्यांवर त्यांनी पोलिसांना कारवाईचे निर्देश दिले आहे.
Electric bus, electric car, electric motorcycle प्रमाणे आता ट्रॅक्टर देखील उपलब्ध होतो. याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.
नाही, शेतकऱ्यांनाच नाही तर कष्टकऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. सर्वसामान्य प्रवासी जे आहे ते इलेक्ट्रिक व्हेकलच्या खूप मागे लागलेले आढळून येत आहे पूर्ण देशामध्ये. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या हे सरकारनं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याची योजना आखलेली आणि परिवहन मंत्री म्हणून मीच ती योजना सभागृहामध्ये गेल्या अधिवेशनाच्या दरम्यान सांगितलेले आहे. प्रामुख्याने आज जे ट्रॅक्टरचं आपण रजिस्ट्रेशन केलं त्याला एक लाख पन्नास हजाराचं अनुदान आणि रजिस्ट्रेशन फ्री केलेलं आहे. म्हणजे अशाच पद्धतीनं बस असू द्या, ट्रॅक्टर असू द्या, फोर व्हीलर गाड्या असू द्या, प्रत्येक गाड्यांना प्राधान्य देऊन दोन हजार तीस पर्यंत ह्या राज्यामध्ये किमान तीस टक्के तरी गाड्या ह्या इलेक्ट्रिक च्या असल्या पाहिजे अशा मताचं आमचं महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध उपाययोजना करून ह्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनं कशी येतील आणि जुनी जी डिझेलची किंवा इतर जी पेट्रोलची वाहनं आहेत ती पण इलेक्ट्रिक च्या माध्यमातून कसं त्याचं रूपांतर करता येईल ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रोत्साहन देतोय आणि निश्चितपणे त्याला यश प्राप्त होताना दिसतंय.
अनेक वेळा इंधनाचे ट्रॅक्टर जे आहेत ते शेतामध्ये जास्त प्रमाणात वापरले जातात. मात्र आता शेतकऱ्यांना काय आवाहन असणार आहे, कारण या ठिकाणी सबसिडी कृषी विभागाकडून पण दिली जाणार आहे आणि अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाकडून.
ही अभिनंदनाची बाब आहे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची, कारण शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जावर एक रुपया सुद्धा व्याज न घेण्याचं धोरण अण्णासाहेब आर्थिक पाटील आर्थिक विकास महामंडळानं केलेलं आहे. राज्य शासनाचं अनुदान, व्याज फ्री कर्ज आणि अशा स्वरूपात जर विविध योजना राज्य शासनाच्या इतर माध्यमातून सुद्धा जर शेतकऱ्यांना उपलब्ध झाल्या तर निश्चितपणे एक नवीन अध्याय चालू होईल आणि ह्या अध्यायाचं रूपांतर ह्या देशातील शंभर टक्के वाहनं भविष्यामध्ये हे इलेक्ट्रिकचे असतील.
गेल्या लागत आहे. ठाणे असेल, पुणे असेल, इतर शहरामध्ये देखील हेवी व्हेकलमुळे देखील अनेक.
देगा बघा, पूर्ण जगामध्ये जी झपाट्यानं वाढलेली लोकसंख्या ज्या ज्या शहरांमध्ये आहे त्या शहरांमध्ये वाहतूक कोंडीचा प्रचंड मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो. फक्त भारत त्याला अपवाद नाही, तर जगामध्ये कुठल्याही शहरी भागामध्ये तुम्ही जा, ठाणे असू द्या, पुणे असू द्या, नागपूर असू द्या, नाशिक असू द्या, जी शहरी भाग आहे ती जास्तीत जास्त लोकसंख्या त्या भागामध्ये वाढते. तशी लोकांना four wheeler, two wheeler, three wheeler घेण्याची प्रेरणा त्यांना मिळते आणि त्या माध्यमातून ते गाड्या घेतात. परंतु पार्किंगची व्यवस्था कुठेही योग्य प्रकारे नसल्या कारणानं हा वाहतूक कोंडीचा सामना सर्वसामान्य प्रवाशांबरोबर इतर लोकांना सुद्धा करावा लागतो. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी फार मोठ्या प्रमाणात होते आणि तीही घोडबंदर रोडला जास्त होते. पण घोडबंदर रोडचं रुंदीकरण ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचे मुख्यमंत्री असताना आम्ही सर्व्हिस रोड मर्ज केला, तर सहा महिन्यामध्ये ते काम पूर्ण झाल्यानंतर ती वाहतूक कोंडी टळेल असं आमचं शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि त्याचबरोबर गायमुख ते फाउंटन पर्यंत आम्ही तीस मीटर असलेला रस्ता साठ मीटर पुढे करतोय, त्यामुळे तीही वाहतूक कोंडी जे सातत्याने होत राहते तीही कमी होईल. परंतु शेवटी वाहनां येणाऱ्या वाहनांची संख्या आणि पार्किंगची संख्या याचा समतोल नसल्या कारणानं हे प्रश्न उद्भवतात. त्यामुळे लवकरच राज्य शासनाच्या माध्यमातून परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पार्किंग धोरण आणणार आहे. नुकतीच आमच्या नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता आणि त्याचबरोबर संजय सेठी जे आमच्या खात्याचे प्रधान सचिव आणि इतर महापालिकेच्या सगळ्या आयुक्तांची संयुक्त बैठक झाली. सहा महिन्यामध्ये ह्या संदर्भातला अहवाल आम्हाला प्राप्त होईल आणि पुढील वर्षापासून ह्या महाराष्ट्रामध्ये पार्किंग धोरणाची आम्ही अंमलबजावणी करणार आहे. आणि महापालिकेचं कर्तव्य असणार आहे की ज्यांनी गाड्या घेतल्या त्यांचं जर स्वतःची पार्किंगची व्यवस्था नसेल तर महापालिकेनं त्यांना पार्किंग उपलब्ध करून द्यावं, अशा प्रकारचं ते धोरण असेल आणि त्यामुळे वाहतूक कोंडीची जी समस्या ती फार मोठ्या प्रमाणात कमी होणार.
एस टी तयारीला लागा, भाजप मोठं करण्यामागे मागे लागा, काय वाटतं येणाऱ्या काळात युती म्हणून?
हा म्हणजे हे झालं देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री किंवा भारतीय जनता पक्षाचे प्रमुख म्हणून ती भूमिका पार पाडतात, तीच भूमिका आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा पार पाडत असतात. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह येण्यासाठी आणि त्यांना येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ताकद देण्यासाठी आमची हीच भूमिका असते की शेवटी आपल्याला एक नंबरचा पक्ष हा राज्यात व्हायचा आणि कुठल्याही पक्षाच्या प्रमुखानं एक नंबरचा पक्ष हा राज्यात व्हावा किंवा देशात व्हावा ही जर भूमिका मांडली असेल तर ती काय अयोग्य नाही, ती योग्य भूमिका त्यांची आहे, आमची आहे. उद्या अजितदादा जरी असं म्हणाले तर त्यांची भूमिका योग्य आहे, कारण ते पक्षाचे प्रमुख आहेत. परंतु शेवटी काळच ठरवतं आणि येणारा मतदारच ठरवतं की कुठला एक नंबरचा आहे, कुठला दोन नंबरचा आहे, कुठला तीन नंबरचा आहे किंवा कुठला शेवटून शेवटचा नंबर आहे. त्यामुळे येणाऱ्या महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काय चित्र आहे ते स्पष्ट दिसेल. पण आजच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना हे जुळे भाऊ आहेत.
मात्र पाहिलं गेलं काँग्रेस स्वतः
अ, शासकीय आदेश आहेत.
बघा, पहिलं तर असं शंभर टक्के सांगतो की ही जे मोर्चे किंवा हे आंदोलन कशासाठी हाच प्रश्न सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. खरं तर उद्धव ठाकरे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते आणि महाविकास आघाडीचं सरकार ह्या राज्यामध्ये होतं त्याच वेळेस हिंदी सक्तीचे निर्णय झालेले आणि तो जो जी आर आहे तो त्यांच्या काळातला आहे, तरी सुद्धा हरकत नाही. आम्ही महाराष्ट्रातील सर्वसामान्य मराठी माणूस ह्या विषयावर आमचं एकमत आणि मी तर अजितदादांच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे. ठीक आहे, आज माझी भूमिका मी स्पष्टपणे आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे व्यक्त करणार आहे की पाचवीपासूनची हिंदी ती सक्तीची नको, म्हणजे पर्याय त्या ठिकाणी जशा पद्धतीनं तुम्ही पहिलीला तिसऱ्या भाषेचा पर्याय म्हणून इतर भाषा त्यामध्ये दिलेल्या आहे, जसे संस्कृत आहे, हिंदी आहे किंवा इतर भाषांचा पर्याय तुम्ही स्वीकारायला सांगितलेला, तशाच पद्धतीनं पाचवीपासून जर हिंदी तुम्ही अंमलात आणलं तर निश्चितपणे जो उद्रेक आता मराठी भाषेच्या ह्या विषयावरून होतोय तो होणार नाही. कुणाला मोर्चा काढायची गरज पण पडणार नाही. महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर काही लोक ह्याचा राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करतायत, परंतु राज्य शासनानंच जर भूमिका घेतली की पाचवीपासून हिंदी तेही ज्याला घ्यायचं असेल त्याला सक्ती न करता हिंदीचा पर्याय जर सुचवला तर ते योग्य होईल. परंतु ही माझी वैयक्तिक भूमिका आहे. शेवटी पक्षाची भूमिका आमच्या मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे साहेबच घेतात आणि मी आज चहा पाण्याच्या कार्यक्रमाला आणि नंतरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माझी वैयक्तिक भूमिका ते स्पष्ट करणार आहे. कारण शेवटी माझे वडील दैनिक मराठाचे उपसंपादक होते आणि ज्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असू द्या किंवा मराठीसाठी रस्त्यावर उतरण्याचा भाग असू द्या, माझ्या वडिलांनी स्वतः ती भूमिका पार पडलेली आहे. त्यामुळे त्यांचा मुलगा म्हणून माझं कर्तव्य आहे की मराठीच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचं, मग फक्त मराठीचा.
मात्र
सर, अ, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांना अधिकार नाही शिवरायांचं नाव घ्यायचं.
बघा, संजय राऊतांच्या प्रत्येक वाक्याला उत्तर देणं काय हे आमचं कर्तव्य नाहीये. ते काही बरळत असतात, आम्ही त्याचं उत्तर देणं हे पण योग्य नाही. परंतु ही जर भूमिका त्यांनी महाविकास आघाडीच्या काळामध्ये उद्धव साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री असताना घेतली असती तर योग्य झालं असतं.
मात्र अधिवेशनामध्ये शक्तीपीठ असेल, हिंदी भाषा असेल, शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा प्रश्न हे मुद्दे गाजवणार आहे. त्यामुळे कुठेतरी अधिवेशनाचा वेळ वाया जाईल.
बिलकुल वाया जाणार नाही. आमचं महायुतीचं सरकार भक्कम आहे. दोनशे बत्तीस निवडून आलेले आमदार, पाच ते सहा आमदारांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. दोनशे सदतीस आमदारांनी विरोधी पक्षातले जे काही उरले सुरले तेही आमच्या बरोबर काही असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अधिवेशन सुरळीत पार पार पडेल आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला जे हवं आहे, जे पा त्यांच्या पारड्यात पाडून घ्यायचं आहे ते निश्चितपणे महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न प्रामाणिक करू.
सर, विलास शिंदे आज पक्षप्रवेश घेणार आहे.
उद्या पक्षप्रवेश करतायत.
नाशिकचे.
पुन्हा एकदा नाशिकमध्ये खिंडार पडलेल्या ठाकरे गटाकडे, त्यामुळे
नाही बघा बघा ज्यावेळेस विलास शिंदेच्या घरी लग्न होतं त्यावेळेस आदरणीय एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या लग्नाच्या घरच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तेव्हापासूनच त्यांचा पक्षप्रवेशाचा निर्णय हा झाला होता. आज ते सात नगरसेवकांसह हजारो कार्यकर्त्यांसह अनेक ग्रामपंचायतचे सदस्य आणि इतर काही राजकीय पक्षाच्या मोठ्या नेत्यांसह ते आमच्या पक्षात प्रवेश करतात. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. विलास शिंदे सारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो आपल्या प्रभागामध्ये आपल्याबरोबर चार नगरसेवकांना निवडून आणण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे, त्याच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याचं जे आमचं शिवसैनिकांचं स्वप्न आहे ते निश्चितपणे पूर्ण होईल याची आम्हाला खात्री.
तर उद्यापासून पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. खरं तर पावसाळी अधिवेशन म्हटलं तर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न या अधिवेशनामध्ये मांडले जातात, मात्र या हिंदी भाषेवरून गदारोळ माजण्याची शक्यता आहे.
नाही बघा, ज्यांना राजकारण करायचं त्यांना राजकारण करावं, परंतु एक गोष्ट मात्र नक्कीच, आज चहापानाचा कार्यक्रम आहे, आमची मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा आहे आणि ह्या बाबतीतला निर्णय निश्चितपणे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील आणि विरोधकांना जे राजकारण करायचे ती करायची गरजच भासणार नाही किंवा ती त्यांच्यावरती वेळ येणार नाही किंवा मोर्चा काढायची त्यांना गरज भासणार नाही, अशी भूमिका राज्य शासनाच्या माध्यमातून महायुतीचं सरकार घेईल याची मला खात्री आहे.
गोगावलेनं मोठं विधान केलेलं आहे.